नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मागील भागात आपण मोगलीच्या शिक्षणाविषयी जाणून घेतले. आज आपण माकडांनी मोगलीचे कशा प्रकारे अपहरण केले याची गोष्ट ऐकणार आहोत. द जंगल बुक, प्रकरण दुसरे, भाग तिसरा. माकडांनी केले मोगलीचे अपहरण. मोगली, बलू आणि बघिरा एका झाडाच्या खाली बसून मोगलीला शिकवलेल्या धड्यांचे सराव करीत होते. इतक्यात झाडावरनं काही माकडांनी मोगलीला चिडवण्यासाठी त्याच्यावर फळांचा वर्षाव केला. ते पाहून बघिरा चिडला आणि त्याने एक जोराची डरकाळी फोडली. ते ऐकून सर्व माकडे घाबरून इकडे तिकडे पळायला लागले. त्यावर मोगली म्हणाला, तू नेहमी माकडांना हकलून का लावतोस? मला ती आवडतात आणि ते गंमतशीर असतात. यावर बघिरा म्हणाला, तुला या खट्याळ माकडांसोबत राहता येणार नाही मोगली. ते जंगलातील प्राण्यांसाठी निषिद्ध आहेत. माकडे ही लबाड, चोर, खोटारडे असतात. त्यांच्या जमातींमध्ये कोणतेही नियम नसतात. माकडे स्वतःला जंगलातील सगळ्यात हुशार समजून फुशारक्या मारतात, पण त्यांची ही फुशारकी निरर्थक आणि डिंड्या पोकळ असतात. मोगली म्हणाला, पण मला ते आवडतात आणि त्यांनाही मी आवडतो. बलू म्हणाला, बघीरा एकदम खरं बोलतोय मोगली. तू माकडांपासून जेवढा दूर राहशील तेवढा सुरक्षित राहशील. त्यांना तू आवडतोस म्हणजे काय? तू त्यांच्याशी बोलतोस की काय? मोगली म्हणाला, फक्त एक दोनदाच बोललो, पण मी त्यांच्याशी का बोलू नये? जंगलातील सगळे प्राणी माझी भावंड नाहीत का? माकडे ही जंगलातील नाही मोगली, ती जंगलाच्या वर झाडांमध्ये राहतात, असं बघिरा म्हणाला. इतक्यात दोन माकडांनी मोगलीचे हात पकडले व त्याला वरती खेचले. हे बघून बघिरा आणि बल्लू गोंधळले. त्यांना काय करू आणि काय नाही हे समजेनाच. माकडांनी मोगलीला वरती खेचले व एका चेंडूसारखे त्याला फेकले. त्याला फेकताच दुसरा माकड त्याला धरत असे व दुसऱ्या माकडाकडे फेकत असे. असं करून माकडांनी मोगलीचे अपहरण केले व त्याला आपल्या अड्ड्यावर घेऊन आले. मोगलीचे अपहरण करताना एका घारीने बघितले. त्याला पाहताच मोगलीने आपण एकाच रक्ताचे आहोत, तू आणि मी, हा बलूनी शिकवलेला गुरुमंत्राचा उच्चार केला. घारीला मोगलीची खूण बरोबर समजली आणि तो तडक बलू आणि बघिराकडे गेला. ज्या ठिकाणावरून मोगलीचे अपहरण झाले त्याच ठिकाणी बलू आणि बघिरा चिंताग्रस्त मुद्रेत बसले होते. त्या दुष्ट मर्कटांनी मोगलीचे काही बरे वाईट तर केले नाही याची त्यांना काळजी होती. इतक्यात ती घार तिथे आली आणि तिने सांगितले, मोगलीचं अपहरण होताना मी पाहिले. माकडं त्याला आपल्या अड्ड्यावर म्हणजे जंगलाजवळ असलेल्या अवशेषित मंदिरामध्ये घेऊन गेलेत. बलू आणि बघिराने त्या घारीचे आभार मानले व मोगलीला माकडांच्या तावडीतून कसे सोडवायचे या योजनेचा ते विचार करू लागले. इतक्यात बलू म्हणाला, मला माहितीये आपली मदत कोण करेल हे मला माहितीये. बघिराने कोण असे विचारताच बल्लूने उत्तर दिले, का का हा जंगलातला एकमात्र जीव आहे ज्याला माकडे खूप घाबरतात. आता हा का कोण आहे हे आपण जाणून घेऊया पुढच्या भागात. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास आमच्या पॉडकास्टला लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika ho aika marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.